Be ready, start. केंद्र आणि राज्य शासनाच्या पॅकेजचे अनेक सकारात्मक परिणाम दिसून येत आहेत. या दोन्ही पॅकेजच्या अंमलबजावणीचे मूल्यमापन करून त्यात काही उणीवा असल्यास त्या दूर करण्यासाठी काय उपाययोजना कराव्यात यासाठी श्री जाधव यांची एक सदस्यीय समिती नियुक्ती कर नियुक्त करण्यात आली. डॉक्टर जाधव समितीने प्रामुख्याने समग्र महाराष्ट्र समतोल कृषी विकास कृती योजना आणि कृषक संजीवन अभियान या दोन महत्त्वपूर्ण शिफारसी केल्या होत्या. राष्ट्रीय कृषी विकास योजनेच्या धर्तीवर समग्र महाराष्ट्र समतोल कृषी विकास कृती योजना आखण्यात यावी. ही योजना सर्वसमावेशक अशा स्वरूपाची असावी. ही योजना कार्यान्वित करण्यासाठी मुख्यमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली मंत्रिस्तरीय समिती असावी. तसेच राज्यस्तरावर महाराष्ट्र कृषी विकास परिषद असावी, तर जिल्हास्तरावर जिल्हा कृषी विकास समितीची स्थापना करावी, असे अहवालात सुचविले आहे. परिच्छेद. समग्र महाराष्ट्र समतोल कृषी विकास कृषी योजनेत पीक पद्धती, सिंचन सुविधा, ग्रामीण वित्त पुरवठा संस्थांचे पुनर्गठन, कृषी कर्ज आखणी, सावकारी कर्जास पर्यायी व्यवस्था, वीज पुरवठा, शेतीमालाला वाजवी भाव, दलालमुक्त कृषी बाजार व्यवस्था, पायाभूत सुविधा भू करण्यात आल्या होत्या. कृषी संजीवनी अभियानाच्या माध्यमातून आत्महत्या हत्याग्रस्त विवर्गातील शेतकऱ्यांसाठी काही विशेष उपाययोजना सुचवण्यात आल्या. सुयोग्य तंत्रज्ञान वितरण व पणन व्यवस्था, अनुदानित दर्जेदार बियाणे पुरवठा आदी उपाययोजनांचा कृषक संजीवनी अभियानाचा समावेश आहे. परिच्छेद. कोरडवाहू शेतीवर अवलंबून असलेल्या लक्षावधी अल्प आणि अत्यल्प भूधारकांच्या शेती पद्धतीत परिवर्तन घडवून आणण्याचे काम फलोत्पादनाने केले आहे. त्यासाठी शासनाने वेळोवेळी शेतकऱ्यांना पाठबळ दिले आहे. त्यासाठी एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये कृषी विभागाचे विभाजन करून स्वतंत्र फलोत्पादन विभागाची निर्मिती करण्यात आली. त्यामुळे फलोत्पादनावर लक्ष केंद्रित करणे शक्य झाले. परिच्छेद. एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवमध्ये रोजगार हमी योजनेशी निगडीत फळझाड लागवड कार्यक्रम हाती घेण्यात आला.
त्यामुळे फळझाडाखालील क्षेत्रात झपाट्याने वाढ होऊन एकोणीसशे नव्वद पूर्वी केवळ दोन लाख त्रेचाळीस हजार हेक्टर क्षेत्र उत्पादनक्षम आहे. त्यातून जवळपास एकशे तीन कोटी पंचवीस लाख टन फळांचे उत्पादन होते. शेतकऱ्यांना त्यांच्या स्वतःच्या शेतावर कायमस्वरूपी रोजगार निर्माण करणे, उच्च मूल्यांकित पीक रचना, शेतकऱ्यांचे राहणीमान उंचावणे, जमिनीची धूप कमी करणे, पर्यावरणाचा समतोल राखणे, पड जमीन फळ पिकांच्या लागवडीखाली आणणे या उद्देशाने हा कार्यक्रम हाती घेण्यात आला होता. फलोत्पादनाचाच एक भाग असलेल्या भाजीपाला किंवा पिकांच्या लागवडीखालील क्षेत्रातही मोठी वाढ होत आहे. राज्यात चार पॉईंट झिरो चार लाख हेक्टर क्षेत्र भाजीपाला पिकाखाली आहे. त्यापासून पन्नास पॉईंट सोळा लाख टन उत्पादन मिळत असून त्याची उत्पादकता बारा पॉईंट पन्नास टन प्रति हेक्टर आहे. राज्यात भाजीपाला वर्गातील कांदा पिकाखाली सर्वाधिक एक पॉईंट दहा लाख हेक्टरपेक्षा जास्त आहे. स्टॉप.